Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य वाळवा तालुका जनसंपर्क कार्यालय आष्टा येथे पोलीस मित्र संघटनेच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल स्वराज्य मराठी न्यूज चॅनलचे कार्यकारी गौतम माळी, स्वराज्य मराठी न्यूज चॅनलच्या वाळवा तालुका प्रतिनिधीपदी निवड झाल्याबद्दल सुधीर हिरुगडे तसेच स्वराज्य मराठी न्यूज चॅनलचे मुख्य संपादक सागर जगताप यांचा सत्कार करण्यात आला. टायगर ग्रुपचे वाळवा तालुका अध्यक्ष गणेश माळी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी दैनिक तरुण भारत संवादचे आष्टा प्रतिनिधी तथा ग्रुप ऑफ मीडियाचे प्रमुख सुनील पाटील, महेश गस्ते, राजू यशवंत, सनी वारे, विक्रम लोखंडे, राहुल पाटील, तानाजी पांढरे, कैलास मोरे, राम मोरे, रणजित मोरे यांच्यासह टायगर ग्रुपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी सुनील पाटील, गौतम माळी, सुधीर हिरुगडे यांनी मनोगते व्यक्त केली. तसेच टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छाही दिल्या. स्वागत आणि प्रास्ताविक अध्यक्ष गणेश माळी यांनी केले. आभार महेश घस्ते यांनी मानले. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलसाठी सुधीर हिरुगडे, आष्टा.
शिवाजी महाराज दिसतात ना आधी.
आमचे स्नेही गणेश माळी बाबू यांच्या कार्यालयामध्ये वाळवा तालुका शिवसेनेचे उपाध्यक्ष आणि टायगर ग्रुपचे पण उपाध्यक्ष म्हणून काम अगदी जबाबदारीनं काम करत आहेत आणि त्यांच्या कामानी <clears throat> कामाच्या माध्यमातून सामाजिक भरपूर कामं होत आहेत आणि त्यांना नेहमीच आमच्या स्वराज्य न्यूज चॅनलचा पाठिंबा राहिलेला आहे. स्वराज्य न्यूज चॅनलमध्ये आम्ही साधारणपणे चार वर्ष झालं काम करत असताना भरपूर वेळा म्हणजे कोरोनाच्या कार्यात सुद्धा बाबूचं काम एक नंबर चांगलं होतं आणि कोरोनाच्या का काळामध्ये भरपूर म्हणजे भरपूर आम्ही त्यांच्या कामाचं कौतुक केलं आणि त्यांनीसुद्धा आम्हाला कौतुक करायला कमी पडले नाहीत. आणि प्रत्येक वेळेला आमच्या पाटील साहेबांची निवड झाली त्यावेळेला या ठिकाणी सत्कार झाला, सागरची निवड झाली त्या त्यावेळेला या ठिकाणी सत्कार झाला. म्हणजे सत्कार झाल्यानंतर प्रेरणा मिळते आणि ती प्रेरणा दुसऱ्या दिवशी आपल्याला काम करायला ऊर्जा मिळते. हेच मी या निमित्ताने या ठिकाणी सांगतोय. आज माझा सा साधारणपणे सांगली, सातारा, कोल्हापूर ह्या तीन जिल्ह्याच्या पोलीस मित्र महाराष्ट्र राज्य पोलीस मित्र संघटनेचा उपाध्यक्षपद मला साधारणपणे महिनाभर झालं मिळाले. त्याच्यानंतर सत्काराची मालिका ही चालूच आहे, पण मला वेळ आणि पाटील साहेबांचा वेळ आमचा ताळमेळ घालायला आज जवळजवळ महिना झाला या ठिकाणी इथं यायला. आज तुमच्या सर्व तरुण मंडळींच्या हस्ते आमचा सत्कार झाला, त्याबद्दल मी पहिल्यांदा टोटल ग्रुपचं आणि विशेष म्हणजे आमचे स्नेही गणेश माळी यांचं या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो.